नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र बांधकाम कामगारांसाठी परत सुरू झालेल्या एका जबरदस्त योजनेबद्दल. हो, मोफत भांडी संच मिळवण्याची योजना. चला पटकन बघूया की ही योजना नेमकी आहे तरी काय आणि याचा फायदा कसा घ्यायचा. तर सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने त्यांची ती लोकप्रिय मोफत गृहोपयोगी भांडी वाटप योजना पुन्हा सुरू केली आहे. म्हणजेच हो, ही योजना आता परत एकदा सर्व पात्र कामगारांसाठी खुली झाली आहे. बरं, आता प्रश्न असा आहे की या योजनेत नक्की मिळतं तरी काय? तर बघा, जे बांधकाम कामगार मंडळाकडे रजिस्टर्ड आहेत ना, त्यांना घरगुती वापरासाठी लागणाऱ्या भांड्यांचा एक पूर्ण सेट अगदी मोफत मिळतोय. ही एक छोटीशी मदत असली तरी रोजच्या कामात तिचा खूप मोठा उपयोग होतो. हे सगळं ऐकून साहजिकच वाटेल की मग यासाठी अर्ज कसा करायचा? तर काळजी करू नका. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे याची जी अर्ज करण्याची पद्धत आहे ना, ती खूप म्हणजे खूप सोपी ठेवली आहे. चला तर मग बघूया काय आहेत त्या स्टेप्स. ही प्रोसेस खरंच खूप सोपी आहे बघा. फक्त पाच सोप्या पायऱ्या आहेत. सगळ्यात आधी हिकिट डॉट महाबोसी डब्ल्यू डॉट इन या सरकारी वेबसाईटवर जायचं. तिथे आपला B O C W registration number टाकला की मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो टाकायचा. मग आपली माहिती बरोबर आहे का ते तपासा आणि आपल्या जवळचं शिबिर आणि सोयीची तारीख निवडा. त्यानंतर एक स्वघोषणापत्र अपलोड करायचंय आणि झालं. शेवटी फक्त अपॉइंटमेंटची प्रिंट काढून ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेला शिबिरात पोहोचायचं. पण थांबा, एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या कामगारांनी याआधी या योजनेचा फायदा घेतला आहे त्यांना पुन्हा अर्ज करता येणार नाही. हो, हे लक्षात ठेवा, कारण जास्तीत जास्त नवीन लोकांना याचा फायदा मिळावा हा त्यामागचा विचार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, ही योजना प्रचंड लोकप्रिय झाली आहे. आत्तापर्यंत हजारो कामगारांनी याचा फायदा घेतलाय आणि ही मदत त्यांच्या घराघरांपर्यंत पोहोचली आहे. यावरूनच कळतं की ही योजना किती गरजेची आहे.
म्हणूनच जे कोणी पात्र कामगार आहेत त्यांच्यासाठी खरंच एक मोठी संधी आहे. अजिबात वेळ घालवू नका, लवकरात लवकर अर्ज करा आणि या मोफत भांडी संचाचा लाभ नक्की घ्या.
आणि जाता जाता एक विचार करूया की या भांड्यांच्या योजनेसारख्या अजून अशा कोणत्या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या योजना असू शकतात ज्या आपल्या कामगार बंधू भगिनींच्या रोजच्या आयुष्यात एक मोठा सकारात्मक बदल घडवू शकतील. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?